डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे लोकशाहीच्या वल्गना. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 19 नोव्हेंबर 2010 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल राजकीय घराणेशाही वाढते आहे, पण ही आमची राजकीय घराणेशाही नाही, तर आम्हाला लोककल्याण करायचं आहे अशा प्रकारच्या थापा या राजकीय घराण्यांकडून मारल्या जातात. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लोकशाहीच्या वल्गना. बाप केंद्रात मुलगा राज्यात, बाप केंद्रात मुलगा राज्यात, जिल्हा परिषदेत नातू असतो. बाप केंद्रात मुलगा राज्यात, जिल्हा परिषदेत नातू असतो. कुणी काही म्हणायला गेले तर जनकल्याण हाच हेतू असतो. कुणी काही म्हणायला गेले तर जनकल्याण हाच हेतू असतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं, बाप केंद्रात मुलगा राज्यात, बाप केंद्रात मुलगा राज्यात, जिल्हा परिषदेत नातू असतो. कुणी काही म्हणायला गेले तर त्यांचा जनकल्याण हाच हेतू असतो. कुणी काही म्हणायला गेले तर त्यांचा जनकल्याण हाच हेतू असतो. सदरली वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, उरल्या सुरल्या ठिकाणी लेकी आणि सुना घुसवल्या जातात. उरल्या सुरल्या ठिकाणी लेकी आणि सुना घुसवल्या जातात आणि लोकशाहीच्या वल्गना पद्धतशीरपणे प्रसवल्या जातात. लोकशाहीच्या वल्गना पद्धतशीरपणे प्रसवल्या जातात, पद्धतशीरपणे प्रसवल्या जातात. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं, उरल्या सुरल्या ठिकाणी लेकी सुना घुसवल्या जातात. उरल्या सुरल्या ठिकाणी लेकी सुना घुसवल्या जातात आणि लोकशाहीच्या वल्गना पद्धतशीरपणे प्रसवल्या जातात. लोकशाहीच्या वल्गना पद्धतशीरपणे प्रसवल्या जातात. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लोकशाहीच्या वल्गना.
बाप केंद्रात मुलगा राज्यात, बाप केंद्रात मुलगा राज्यात, जिल्हा परिषदेत नातू असतो. कुणी काही म्हणायला गेले तर त्यांचा जनकल्याण हाच हेतू असतो. कुणी काही म्हणायला गेले तर त्यांचा जनकल्याण हाच हेतू असतो. त्यांचा जनकल्याण हाच हेतू असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. उरल्या सुरल्या ठिकाणी लेकी आणि सुना घुसवल्या जातात. उरल्या सुरल्या ठिकाणी लेकी आणि सुना घुसवल्या जातात. लोकशाहीच्या वल्गना पद्धतशीरपणे प्रसवल्या जातात. लोकशाहीच्या वल्गना पद्धतशीरपणे प्रसवल्या जातात. पद्धतशीरपणे प्रसवल्या जातात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लोकशाहीच्या वल्गना.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.